नमस्कार मित्रांनो, तर मी आलो आहे गावाकडे आमच्या आणि आता संध्याकाळचे वाजले आहे अकरा अकरा सव्वा अकरा वाजल्यात. आणि मी तुम्हाला सांगतो जेवण वगैरे केलं आणि घरात आलो आहे आमच्या. तर कुलूप वगैरे उघडले, आता घरची चावी घेऊन आलतो आणि आता चुलत भावाच्या घरी जेवलो बाहेर तिकडं. तर भाऊ लय म्हणत होता की बाबा मी येतो तुझ्यासोबत सोबत झोपा, नाही इथं झोप, तू जायचंच नाही घरी, काय गरज आहे म्हणलं इथं चार चार खोल्या दिवाण हे ते असताना. पण मला काय कर्म नाही मित्रांनो. तर मी म्हणलं नको, मला काय तिथं झोपायचंच नाही, मला घरी जाऊ दे. तर हे बघा बूट काढतोय आता मी आणि आलोय. तर आता काय करतो, मस्तपैकी झोपतो. किती दोन वर्षातनं वर्षातनं घरी झोपतोय पहिल्यांदाच, कारण की मी आलो तरी वरच्या घरी मुक्कामाला असतोय. प्रियंका मी आम्ही पण आलतो तर वरच होतो. पण आज तुम्हाला सांगतो मला निवांत झोपायचं आहे. मी सकाळ लेट उठत असतोय, डायरेक्ट उठायचं आंघोळीला जायचं. तसं काय नाही, हिटर पण आहे इथं आमचा. हे बघा वरती हिटर आहे, <clears throat> पाण्याची बादली वगैरे हो का इथंच आहे, बघितलं पाणी वगैरे. हिटर सोडला, खटका टाकला की चालू झालं गरम पाणी. तर आंघोळीचं बाथरूम वगैरे समजा आहे. तर एकदा बाहेरचं दाखवतो वातावरण. बघितलं अंधार झालेला आहे पूर्ण, इकडं तिकडं बघितलं बघा खांब आहे दारात इकडं असं. तर चला मी झोपतो आता, दार लावतो, कडे लावून घेतो. म्हणलं चला यूट्यूब फॅमिलीला दाखवा म्हणलं आपल्या. तर आता रग कुठं आहे, चादर कुठं आहे हे तुम्हाला मी समजा दाखवतो. घरात आलो आहे खूप दिवसांना आणि हीच घर नवीन लगीन झालं होतं त्या टायमिंगला. बघा एवढ्या घरात आम्ही समधे राहत होतो, कारण बांधकाम चालू होतं तिकडं, तुम्हाला माहिती आहे बाहेर बांधकाम आहे. तर समधे ऑल फॅमिली ह्यात राहायचं. मग बघा ही लग्नातला दिवाण तुम्हाला माहीतच आहे हो का, बघितलं का. आता ही शिडी या, ही शिडी कसली सांगतो तुम्हाला. ही शिडी नवीन बांधकाम केलं आहे, त्यावरती पाणी मारायला शिडी आणली होती, म्हणजे पाणी मारायचं. तर ही शिडी मी खाली टेकवतोय अशी, बघितलं का. तर आता ह्याच्यावर झोपायचं आहे मला. तर बघा ही खिडकी आहे, हां ही खिडकी, पण ह्याला तुम्हाला सांगतो काय अजून काम झालं नाही, मग अशी टळवट लावले हो का, हे बाहेरचा परिसर असा आहे. तर मी काय करतोय आता हे साईडला टाकतोय आणि बघा इथं हातरून पांघरून आहेत. आता ह्याच्यावर कसं टाकतोय बघा, ते दोन उशी आहेत त्या, अं, भारी वाटते. काय करतात आता, लय दिवसातनं आलोय घरी. अं, ही बारकी चादर माझी फेवरेट चादर आहे ही माझी. ही चादरीशिवाय मी झोपत नाही. ही अशी वरनं टाकतो हो का, ही चादर टाकून घेतो आणि तुम्हाला दाखव, थांबा. फायनली बघा ही अशी मी ह्याच्यावरती हे रग टाकली, एकदम मऊ मऊ आहे माझी रग. आणि ही दोन अशा उश्या घेतल्यात, बघितल्या अशा उश्या. आता पांघरण्यासाठी तुम्हाला सांगतो, पांघरण्यासाठी खालची रग घेतो माझी. बघा ही रग आहे, बघा अशी रग आहे माझी, बघितल्या पांघरण्यासाठी. आता एवढं हातरून पांघरून हे असताना इथं निवांत बेड तयार केला आणि इथं मस्तपैकी झोपायचंय. आणि कशाला म्हणलं उगं तिथं उगं हे बघा इथं मस्तपैकी बटन आहे ते, हां हे फॅनचं हो का, आ झाला चालू फॅन, बघितलं का खटाखट मस्तपैकी फॅन चालू. पण आता गार लागते त्यामुळे मी फॅन बंद करतोय. हां आणि मस्तपैकी तुम्हाला सांगतो, येतानाच तुम्हाला सांगतो समजा तयारी करून आलो. हे बघितलं चार्जर टॅन टाडांग खिशात चादर, ही चादर चार्जर आणि ही चार्जर तुम्हाला सांगतो आता काढला मी. आणि ही चार्जर असं लावायचा इथं, हे बघितलं असा चार्जर असा लावतो, लावला आणि बटन टाकतो, झालं. आता ही दाखवतो सिस्टीम कशी. असं मी झोपलो, उशी उशी एक घेतली आणि हे बघा चार्जर चालू केला आणि हे पिन मोबाईलला लावायची इकडं, झाली चार्जिंग चालू. हो का मस्त बाई. आणि इकडनं अशी रग आहे, असं झोपलोय आणि ही पांघरून घ्यायचं असं सोमदायची ताणून. बघा सकाळ आता निवांत उठायचं, बघितलं. तर आता करायचा विषय काय हे तर तुम्हाला दाखवलं. आता काय करतो, मोजे काढणं काम आहे ना आपलं. हे बघा पायातलं मोजे, आता घरी असल्यावर काय वेगळं आहे. तर इथं आणि प्रियंका म्हणते गावाकडेच यायचं राहायला, हे वाटतंय. पण कसं आहे आपलं बिझनेस पाणी समजा तिकडंच आहे, पोरं शाळेला तिथं येते, पोरगे पण रोज बस येते, हे ते सेटलमेंट झालेलं आहे तिकडं. तर इथं काय गाव काय नाही तुम्हाला सांग, यायचं एवढंच घर फक्त, नाही बिझनेस नाही काय नाही, काय आपलं तिकडं समजा चालतं. देवाच्या पाया पडतो, बघितलं देवाच्या पाया पड. आणि आता मस्तपैकी तुम्हाला सांगतो मी एक टी शर्ट आणि नाईट बरमुडा घालणार आहे आणि इथं आहे माझं. तर ठीक आहे, तर मस्तपैकी तुम्हाला सांगतो कपडे चेंज करतो. कपड्यात काय आहे का बघू द्या मला कपडे. बाबा बाबा कपडा अंगाव फिंगाव पडायचं माझ्या, लय अवघड आहे.
तर आता परत सकाळी उठून तुम्हाला सांगतो मस्त बाई पाणी पण लावतो हिटरला. त्या खोलीमध्ये आमच्या नवीन घरामध्ये एक टिप्पाट भरून ठेवलेलं आहे आणि सकाळ सकाळ पाणी सुटतं ग्रामपंचायत दारात नळ आहे, नाही तर बोर चालू करायचा, कधी पण पाणी चालू. फ्रीजमध्ये पण काय ठेवलं आहे काय हे, तर तुम्ही म्हणता ना अकरा बारा वाजले तर काय पण दाखवतोय सोमा दादा, काहीच नाही बघा, मोकळं फ्रीज आहे, बघितलं डबल डोअरचं फ्रीज आहे. आणि मी आता नाईट पॅन्ट घालायची मला, बघा इथं एक पॅन्ट आहे माझी, ह्याच्यात काय आहे तर हां हे टी शर्ट आहे पांढरा पांढरा टी शर्ट आहे. आणि देवानात कपडे माझी कपडे बघतो. बरं चला मित्रांनो, तर गावाकडे आले, जरा माझं काम होतं महत्त्वाचं, तुम्हाला मी बोललो होतो मध्ये, मी फॅमिली घेऊन आलतो. माझं काम काय, माझं पूर्ण काम झालेलं नाही, त्यासाठी तुम्हाला सांगतो मी पांडूच्या पोरीचा बड्डे, पिऊचा बड्डे होता, त्यासाठी माझं काम सोडलं आणि तुमच्या कमेंटचं मार नको म्हणून पहिला बड्डे केला आणि प्रियंकाला सोडून आता मी गावाकडे आलो आहे. काय सांगू तुम्हाला, तुम्हाला एक काम करून दाखवतो मी, सिगडी लावून दाखवतो, सिगडी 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 लावतो, सिगडी सिगडी लागते का उद्या, सिगडी लावत होतो आता आणि महाराज आले बघा, बघितल्या का नाही थांब येडे, त्याला काय कर्म नाहीच काय, का आला तू?
चल तिकडे चल झोपायला.
अरे मी निवांत या, तू नको टेन्शन घेऊ, झोप झोप तू निवांत.
शिगडी कशाला लावतोय आता?
हा सिगडी बघ बघतो की लावून कशी केली आपण काय ब्लॉग चालू केला. बघितलं मित्रांनो इकडं सिगडी लावून शाका म्हणलं, पण महाराज आले तर म्हणतोय तिकडं चल झोपायला, कर्मा नाही, उठून आलाय. संध्याकाळ किती वाजल्यात इकडं तर घड्याळ चारच वाजल्यात, पण तुम्हाला ओरिजिनल दाखवतो घड्याळात अकरा वाजून अठरा मिनटं झालेत. झोप काय नाही अडचण, हो हो इकडं बघ, हातरून पांघरून मी टाकलंय, निवांत झोपतो.
अरे पण हे तर झालं ना कोण नसल्यावर तुला.
का नसल्याने त्याला काय, हे काय युट्यूब फॅमिली एवढी
हा मग आता इथं येऊन आता मला युट्यूब फॅमिलीच म्हणेन केशव दादा का हो असं.
काय
हा
मी पहिलेच म्हणले मित्रांनो, भाऊ किती म्हणत होता तिथं झोप लागा, नाही तर मी तुझ्या संग येतो झोपायला. एक खोली दोन खोल्या रिकाम्या आहेत, दिवाण पण आहे, हाय असा सट आहे. कारण मेजर आहे ना, मेजर तिकडे गेला, त्याचा हा एवढं दिवाण कपाट पिपाट समजा तसं शिल्लक आहे खोली, हातरून पांघरून.
बरं तुझ्या मनाने बाबा झोपायचं तर झोप, माझं मी चाललो झोप.
जा, मी सकाळी येतो, निवांत झोपतो, बाहेर नको लाव.
<laughs> नाही लावत.
जमतंय का? झोपतो केशव, गुड नाईट. हाय निवांत आहे, चल. बघितलं का, त्याला दमच निघत नाही, लगेच आला. तर चला, ब्लॉग मोठा होतो, चला बाय मित्रांनो, तुम्ही पण झोपा. तर कसं वाटलं काय, चला गुड नाईट. आयो झोपतो आता.